अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने पंढरपूर मंदिर अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तर या कायद्यास बडवे उत्पात आणि सेवाधारी यांना दिलेले आव्हान याचिका निकालात काढली आणि सेवाधाऱ्याचे कथित हक्क अधिकार नाकारले आणि त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पार पडून सतरा जानेवारी दोन हजार चौदा रोजी खऱ्या अर्थाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर बडवे उत्पात आणि सेवाधारी यांच्यापासून मुक्त झाले. पूर्णपणे पंढरपूर टेम्पल ॲक्टची अंमलबजावणी झाली. त्या घटनेला आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झाली. बहुजन समाजासाठी त्यांच्या देवाची भेट वर्ण वर्चस्ववादी आणि शोषक व्यवस्था संपुष्टात आलेल्या आनंदोत्सव मंदिर मुक्ती परिषद म्हणून साजरा केला जातो. यंदाचे हे दहावे वर्ष आहे. यावेळी विठोबा रुक्माई मुक्ती दिन विठ्ठल मंदिर नामदेव पायरीजवळ महाआरती करून पेढे वाटप करून टाळ मृदंगाच्या तालावर भक्तीमध्ये तल्लीन होऊन साजरा करण्यात आला. यावेळी विठोबा रुक्माई मुक्ती दिन या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुहास महाराज फडतरे, ह ब प महाराज भारत महाराज जाधव, कायदेशीर सल्लागार किरण मुरलीधर गाडगे, तसेच माजी नगरसेवक किरणराज गाडगे आणि अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी विठोबा रुक्माई मुक्ती दिन साजरा करत असताना भाजपचे खासदार सुब्रमण्यम हे विठ्ठल मंदिर हे हिंदुत्ववादी लोकांचे आहे असे म्हणतात, यांच्याशी कायदेशीर लढाई करू आणि मंदिर समितीचा भ्रष्टाचार देखील न्याय न्यायालयीन लढा लढू असे प्रतिपादन माध्यमाशी बोलताना दिले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
वर्षात तुम्ही सेवा नोकरी कसं करा?
एक असं आहे की अठ्ठेचाळीस वर्षानंतर, अठ्ठेचाळीस वर्षांच्या लढ्यानंतर आपल्याला असं दिसतंय की ह्या विजय मिळाला. तोपर्यंत अर्धवट निकाल होते, सगळं होतं. आता अठ्ठेचाळीस वर्षानंतर हा निकाल झाल्या झाल्यानंतर हे सगळं संपायला पाहिजे होतं, पण हे संपण्याचं काही नाव घेत नाही. त्यामध्ये आमचं त्यावेळेला असं म्हणणं पण होतं की विठोबाची आरती जी आहे ती आरती ही पुरुष सूक्ताच्या आधारावर करू नये, कारण विठोबा ही दैव दैवत जी आहे ही हे दैवत ही विठू माऊली जी आहे ती माऊली आहे आणि माऊली असल्यामुळं ती वर्णव्यवस्था मानत नाही. वर्ण अभिमान केला पावटणी असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. आणि विठोबा रुक्माईची ज्या कथा आहेत त्या कथांच्या मध्ये सुद्धा समता आहे. आणि इथं मात्र एका विश्वपुरुषाच्या तोंडातून ब्राह्मण जन्माला आला, बाहूंच्या मधून क्षत्रिय जन्माला आला, धडामधून वैश्य जन्माला आला आणि पायांच्या मधून शूद्र जन्माला आला. हे जर आम्ही तुकोबारायांच्या समोर, तुमच्या विठोबारायांच्या समोर म्हणायला लागलो, विठू माऊलीच्या समोर म्हणायला लागलो, तर त्याचा अर्थ असा होतो की मी आम्ही त्या त्यांची ज्याला हिंदीमध्ये तोहीन करतो म्हणतो, अपमान करतो, तो विठू माऊलीच्या सगळ्या तत्वांना आयदळी तुडवल्यासारखा आहे. त्यामुळं त्याची लढाई पुन्हा आम्हाला सुरू करावी लागली, आढावा घ्यायचा म्हटलं तर. आणि दुसरी दुसरी लढाई जी आहे ती आता नुक नुकत्याच घडलेल्या काही घटनांच्यामुळं आमच्या अंगावर आलेली आहे. ती खरं लढाई करायची पाळी आमच्यावर यायला नको होती. ते म्हणजे इथे एक सुब्रमण्यम स्वामी नावाचे एक ग्रस्त आले, त्यांनी या ठिकाणी काही लोकांच्या बैठका घेतल्या आणि त्यांनी एक केस दाखल केली की हे जे मंदिर आहे हे हिंदूंचं मंदिर आहे आणि इथं ब्राह्मणांनाच अधिकार आहे, अशा तऱ्हेने त्यांनी भूमिका घेतली. खरं म्हणजे संपूर्ण इतिहास काढला, सगळ्या संतांचे संतांचे अभंग काढले, ज्ञानोबारायांच्या ओव्या काढल्या, तरी सुद्धा त्यामध्ये असं कुठेही नाही की विठू माऊली ही फक्त ब्राह्मणांची आहे आणि त्या ब्राह्मणांनी त्याची पूजा करायला पाहिजे असं कुठेही त्यामध्ये आलेलं नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी जी मंदिर समिती नेमली गेलेली आहे ही सगळ्या अठरा पगड जाती असतील, वेगवेगळे धर्म असतील, यामध्ये कुठेही वर्ण आणि जात मानली जात नाही. आणि त्याचबरोबर मुस्लिमा मुस्लिम समाजाची इथे एक दिंडी येते, ख्रिश्चन समाजाची दिंडी येते आणि बौद्धांची सुद्धा दिंडी येते. आता हे सगळं असताना तुम्ही कसं काय म्हणू शकताय? आणि शासनाचा निर्णय जो आहे तो संघर्षातून आलेला, तो एकदम नाही आलेला. आणि अशा वेळेला जर तुम्ही ते उलटं फिरवायला लागलात तर इतिहासाची चाकं तुम्ही उलटी फिरवता असा त्याचा अर्थ होतो. आणि पुन्हा एकदा जातीची उतरंड आहे ती आम्ही तोडण्याचा प्रयत्न बुद्धांच्या काळापासून झाला.
खरं म्हणजे विठू माऊली बुद्धांचीच अवतार आहे असं ज्ञानदेव ज्ञानदेवानी म्हटलेलं आहे, असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, असं नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे. तेव्हा त्यांच्या काळापासून हा जातीव्यवस्थेच्या उतरंडीच्या विरुद्धचा लढा आहे. यानंतर तो लढा हा अशोकाने केलेला आहे, सम्राट अशोकाने. त्यानंतरच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी केलेला आहे, यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि म्हणूनच घटनेमध्ये ही जी परंपरा आहे, घटनेमध्ये जी समता आलेली आहे, त्याविषयी बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की हे फ्रेंच राज्यक्रांतीवरून आलेलं नाही, तर हे महा भारतामध्ये या देशामध्ये जी समतेचा कल्पना आहे त्या समतेच्या कल्पनेमधून हे समता जी आहे घटनेमध्ये ती आलेली आहे. सगळी माणसं समान आहेत. आणि हे मोडून टाकून आता पुन्हा हा जो प्रयत्न चालू आहे याच्या सगळ्या पातळीवर आम्हाला विरोध करण्याची पाळी
खऱ्या अर्थाने हे मंदिर मुक्त झाले असं तुम्हाला वाटतंय का?
आता मुक्त झालेला आहे. पंच्याहत्तर टक्के मुक्त झाले, आरती सोडली तर.
का पंचवीस टक्के काय राहिलंय?
ती आरती राहिली ना, उतरंडीची आरती राहिली ना, हा ती बंद करायला पाहिजे ना.
ते बंद करावे असं तुमचं
पुरुष हो तो चालूच आहे ना, तो एका बाजूला चालू होता, त्याच्यावर परिषदा झाल्या, सगळं झालं, त्याच्याविषयी संघर्ष सुरू झाला.
यासाठी काय लढा वगैरे आपला
तेवढ्या त्याच्या पलीकडे जाऊन आता हे पुन्हा पहिलं पहिल्यासारखं करावं, हे म्हणजे मागं पुन्हा म्हणजे लढा पुढं आम्ही नेत होतो, त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न हा सुरू झालेला आहे. तेव्हा आम्ही याला कायद्याच्या कक्षेत सुद्धा विरोध करू, कायद्याच्या कक्षेत सुद्धा त्याचा पराभव करू आणि चळवळीच्या माध्यमातून सुद्धा पराभव करू. आणि या
दहा वर्ष दहा वर्ष बडवे उत्पातांच्या हातून मुक्त होऊन झाली मंदिराला आहे, पण हिवाळी अधिवेशनामध्ये एक अहवाल, ऑडिट रिपोर्ट मांडण्यात आला विधिमंडळामध्ये. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचा आरोप म्हणजे ताशेरे ओढलेले आहेत की सोन्याचे दागिने असतील, लाडू प्रकार प्रसाद जो दिला जातो तिथल्या काही उचले उचल अधिकारी कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. म्हणजे बडवे उत्पात गेले आणि दहा वर्षात परत हे नवीन एक पिढी त्याच पद्धतीने सरकारी तयार झाली. ह्याच्याबद्दल काही दहा आपण लढा उभा करणार आहे?
हो करणार करणार. हे बघा, पहिला लढा होता तो जातीव्यवस्थेच्या उतरंडीच्या विरुद्ध होता, ती जातीच्या आधारावर कमी जास्त मांडणं ह्याच्या बाबतीमध्ये होतं. आणि त्यामुळं हे समतेच्या आधारावर खुलं केलं गेलं, मंदिर समिती नेमली गेली. याचा अर्थ त्यांनी भ्रष्टाचार करावा असं अजिबात नाही आहे. म्हणून या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सुद्धा लढा आज त्याची चर्चा सुद्धा आज होणार आहे, की
त्याची काय कायदेशीर लढाई लढणार आहे का? कारण त्यांच्यावर जे काय
त्याची सुद्धा कायदेशीर लढाईमध्ये आम्ही समावेश करणार. आणि त्या दोन्हीच्या बाबतीमध्ये एका बाजूला ही कमिटी आहे असं राहिलं पाहिजे, कारण ती ही समतेच्या आधारावरची कमिटी आहे, आणि दुसऱ्या बाजूला ह्या भ्रष्टाचार जर नवीन अरेंजमेंटमध्ये कोण करणार असेल तर तो भ्रष्टाचार आम्ही चालू देणार नाही. अशा दोन्ही पातळीवर ही लढाई आज जाहीर केलेली आहे.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.